Pranjali's Kitchen मध्ये तुम्हा सगळ्यांचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरू करूयात.
जसं की आपण इतर भाज्या अगदी आवडीने ताटाला लावून घेतो आणि खातो, त्याप्रमाणे दुधीची भाजी इतकी आवडीने खाल्ली जात नाही. मग आज विचार केला की भाजी थोडी वेगळ्या पद्धतीने बनवूयात, म्हणजे ती सुद्धा तितक्याच आवडीने आणि प्रेमाने खाल्ली जाईल. त्यासाठी सगळ्यात आधी दुधी भोपळा घेतल्यानंतर त्यावरची जी साल असते ती सगळी आपल्याला काढून घ्यायची आणि एक खिसणी घ्यायची आणि खिसणीवरती हा दुधी आपल्याला खिसून घ्यायचा आहे. खिसतेवेळी खूप बारीक खिसणीने खिसायचं नाही. काय होतं, जर तुम्ही खूप बारीक खिसणीवरती खिसलात तर दुधीमधून पाणी जास्त बाहेर येतं आणि मग त्याचे कोफ्ते बरोबर होणार नाहीत. त्यासाठी थोडीशी मोठी साईडची जी खिसणी असते त्या साईडने आपल्याला खिसून घ्यायचं आहे. इथं आता माझं पूर्ण खिसून झालं आहे, हे बघा. आता यामधलं जे काही पाणी निघालेलं आहे ते आपल्याला घट्ट असं पिळून घ्यायचं आहे. यामध्ये जर पाण्याचं प्रमाण जास्त राहिलं तर आपले कोफ्ते व्यवस्थित होणार नाहीत. त्यासाठी जितकं घट्ट हे तुम्हाला पिळता येईल तितकं घट्ट पिळून यातलं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि हे जे शिल्लक राहिलेलं पाणी आहे तेच पाणी आपण परत भाजीसाठी पुढं वापरणार आहोत, त्यामुळे हे असंच आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. आणि जे आपण पिळून दुधी बाजूला काढलेलं आहे त्यामध्ये 2 बारीक कट केलेले कांदा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडंसं आलं किसून घ्यायचं आहे आपल्याला, त्यामध्ये आपण ते टाकून घेऊयात. त्यानंतर 5 ते 6 लसूण पाकळी मी इथे टाकत आहे, ते सुद्धा ठेचून घेतलेलं आहे. आणि 1 चमचा जिरे, 2 चमचे धनेपूड, त्यानंतर 1 चमचा ओवा टाकायचा आहे, हातावरती थोडासा तो चोळून टाकायचा आहे. त्यानंतर यामध्ये 1 चमचा हळद आणि तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता, 1 चमचा तिखट आणि मीठ टाकायचं आहे. मीठ मी हे सगळ्यात शेवटी टाकले. त्यानंतर अर्धी वाटी मी इथं बेसन पीठ घेतले. बेसन पीठ आपल्याला जसं गरज वाटेल त्याप्रमाणे आपण यामध्ये टाकून घेणार आहोत, एकदम टाकायचं नाही. आता हे सगळं एकत्रित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचे आपल्याला कोफ्ते तयार करता येतील इतपत हे घट्ट हवं आहे. हे याला बाइंडिंग अजून येत नाही, त्यासाठी मी आणखीन एक अर्धी वाटी बेसन पीठ यामध्ये टाकून घेते. म्हणजे एकूण मला एका दुधी भोपळ्यासाठी 1 वाटी बेसन पीठ इथे लागलेलं आहे. बेसन पिठाचं प्रमाण हे कमी जास्त होऊ शकतं, त्यामुळे जसं गरज वाटेल तसंच थोडं थोडं पीठ यामध्ये ॲड करून घ्या. आता आपण याचे लगेचच कोफ्ते तयार करायला घेऊयात. हे बघा, एकदम साधी सोपी रेसिपी आहे. छोटे छोटे आपल्याला याचे गोल गोल असे गोळे तयार करून घ्यायचे आणि ज्यावेळी या मिश्रणामध्ये तुम्ही सगळं हे एकत्रित करून ठेवाल त्यावेळी लगेचच आपल्याला याचे कोफ्ते तयार करून घ्यायचे आहेत, नाहीतर दुधीला पाणी सुटेल आणि ते मिश्रण जास्त पातळ होऊन जाईल. त्यासाठी लगेच आपल्याला याचे कोफ्ते तळून घ्यायचे आहेत आणि ग्रेव्ही आपण याची नंतर तयार करणार आहोत.
आणि ज्यावेळी तुम्ही दुधी किसून घेता तो सुद्धा जास्त वेळ ठेवायचा नाही, नाहीतर तो काळा पडतो. त्यामुळं दुधी किसल्याबरोबर लगेचच कोफ्ते तयार करून घ्यायचे आणि जी ग्रेव्ही आहे ती आपण नंतर तयार करणार आहोत. हे बघा, इथं आता माझे मस्त असे कोफ्ते तयार झालेले आहेत, मस्त तळले गेले आहेत. कमी गॅसवरती अगदी आतपर्यंत तळले जातील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि आता आपण काढून घेऊयात. आणि इथं माझे सगळे कोफ्ते तयार करून घेतलेले आहेत मी. आता हे आपण साईडला ठेवूयात आणि आता मेन जी भाजीची ग्रेव्ही आहे ते तयार करूयात. कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये तमालपत्री, एक स्टार फूल, दालचिनी, त्यानंतर 2 ते 3 लवंग टाकायचे आहेत आणि इलायची अशी थोडीशी ओपन करून टाकायची, म्हणजे त्याचा फ्लेवर तेलामध्ये छान उतरतो. आता हे कमी गॅसवरती आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथं परत एकदा आलं लसूण कुटून घेतले ते तेलामध्ये आपण टाकून घेऊयात. हे खडे मसाले तेलावरती छान परतून घ्यायचेत आपल्याला. त्यानंतर 1 चमचा जिरे टाकायचे. कांदे मी त्याची पेस्ट करून घेतलेली आहे, अर्धी वाटी झाली आहे, ती त्यामध्ये टाकून घेऊयात. मी इथं ही भाजी 4 लोकाला पुरेल या हिशोबाने हे सगळे मसाले त्याचं प्रमाण टाकलेलं आहे. तुम्ही जर जास्त लोकांसाठी करत असाल तर त्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. 2 टमॅटोची प्युरी केलेली आहे ती त्यामध्ये टाकून घेऊयात. कांदा आणि टमॅटोची प्युरी अगदी छान आपल्याला तेलावरती परतून घ्यायचे. त्यानंतर 1 चमचा हळद आणि तिखट 2 चमचे मी इथे टाकलेला आहे. त्यानंतर 2 चमचे धनेपूड, 1 चमचा गरम मसाला आणि परत एकदा 1 चमचा इथं बेसन पीठ वापरायचं आहे आपल्याला. बेसन पीठ आपण इथं भाजीमध्ये जो दाटसरपणा येणार आहे त्यासाठी इथं वापरतोय. त्यानंतर थोडीशी आपल्याला कसुरी मेथी हातावरती थोडीशी चुरून यामध्ये टाकायची. आता हे सगळे मसाले आपण परतून घेऊयात आणि हे मसाले करपू नये यासाठी जो आपण दुधी खिसला होता त्याचं जे पाणी होतं ते त्यामध्ये टाकून घेऊयात आणि एखादं मिनिट परत एकदा हे परतून घेऊयात. आणि आता मी तिकडं गरम पाणी ठेवलेलं आहे, ते पाणी छान उकळलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकतेवेळी खूप जास्तसुद्धा टाकू नका, नाहीतर मग भाजी खूप पातळ होऊन जाईल. हे बघा, या भाजीचा थिकनेस असा हवा आहे. मस्त ग्रेव्ही झालेली आहे ही. आता कमी गॅसवरती 5 मिनिट आपल्याला हे छान असं उकळू येऊ द्यायचं आहे. चवीपुरतं थोडंसं मीठ टाकून घेऊयात.
हे बघा, इथं माझी मस्त अशी ग्रेव्ही उकळते. आता भाजीला उकळी आल्यानंतरच आपण त्यामध्ये जे कोफ्ते तयार करून ठेवलेत ते टाकून घेऊयात. आणि कोफ्ते टाकल्यानंतर ही भाजी जास्त शिजवायची गरज नाही, फक्त एखादी उकळी येऊ द्यायचे आणि लगेचच गॅस बंद करूयात आणि गरमागरम ही भाजी सर्व करूयात. आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळी तुम्ही जेवायला बसणार आहात त्याचवेळी ग्रेव्हीमध्ये तयार केलेले कोफ्ते टाकून घ्या आणि गरम गरम चपातीसोबत रोटीसोबत खायला द्या. मग बघा, दुधीसाठी नाक मुरडणारा तुमचा नवरा असो किंवा मुलगा असो, अगदी आवडीने चाटून पुसून ही भाजी खातील आणि पुन्हा पुन्हा ही भाजी करायची तुम्हाला रिक्वेस्ट करतील.